छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
म्हणजे सरकारनं मागण्या मान्य केल्या, काय सांगा?
जवळजवळ मागण्या या मान्यच केल्यात. जरांगे पाटलांनी जे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एक आणि दोन या सतत सात दिवसाच्या उपोषणात जवळपास मराठा समाजाने जे संयम ठेवून जे मुंबईमध्ये कुणालाही त्रास होऊ दिलेला नाही, परंतु या सरकारने नाकर्त्या जो मराठा समाजाच्या युवकांना त्रास दिला हा मराठा समाज कधी विसरू शकत नाही. याचं कारण असं आहे मित्र की जे नरिमन पॉइंट असेल तिकडले हॉटेल बंद केले, आझाद मैदानावरचे पूर्ण हॉटेल बंद ठेवले, पाऊस इतका चालू होता तिथे तीन फोकस फक्त जरांगे पाटलांच्या उभं ठिकाणी ठेवलं, म्हणजे महानगरपालिकेचे फोकस सुद्धा त्यांनी बंद ठेवले आणि कुणाला खायला भेटू नये, लोक भिजत होते, छत्रपती टर्मिनलला जात होते, या सरकारने तिथले खूप एसी जास्त केले, फॅन जास्त झाले आणि लोकांना त्रास होऊन घराकडे जावं असे, परंतु युवकांनी या सर्व गोष्टीचा विचार न करता मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल संयमाने आणि जरांगे पाटलांनी जो तडा काढला की गरजवंत मराठांना आरक्षण भेटलं पाहिजे. तर मित्र हो, एक त्याच्यामध्ये हैदराबाद गॅजेट लागू झालं, दोन तुमचं सातारा संस्थांचा जो विषय होता तो लागू झाला, तिसरा म्हणजे सर्व युवकांचे जे गुन्हे आहेत त्याच्यावर जी आर काढला. त्याच्याबद्दल मराठा समाजाच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटलाचं व सगळ्या मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं आभार करू. आणि आज दत्ता पाटील यांनी जे इथं उपोषण ठेवलं होतं या नांदेडचे पोलीस अतिरिक्त निरीक्षक, पोलीस अपर पोलीस अधीक्षक सुरज गुरव साहेबांनी दत्ता पाटलांना सोडवलेलं आहे. तर आम्ही या सरकारचे आभार मानतो, जरांगे पाटलांचा आभार मानतो आणि समाजाचा आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ.